रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. जातीभेद, अस्पृश्यता ह्या खोट्या कल्पना आहेत आणि त्याच्यात आपल्या धर्माला किंवा आपल्या धर्मात त्यांना स्थान नाही, आपल्या धर्माचा त्याला अधिष्ठान नाही, पाठिंबा नाही. आणि त्या दूर करायचं असेल तर ईश्वर सेवेतून, जसे आपण ईश्वर सेवेची प्रतिज्ञा करतो, व्रत घेतो, तसंच जनसेवेचं व्रत घेतलं पाहिजे आणि त्याच्यातून ह्या अस्पृश्यता, जातीभेद दूर केले पाहिजे असं जनजागरण करणारे मागच्या शतकातले एक महान संत, यांना सर्पमित्रही म्हटलं जातं, ज्यांना महाराष्ट्र शासनानं दलित मित्र असा पुरस्कारानं सन्मानित केलं होतं, असे महान पुरुष म्हणजे संत पाचलेगावकर महाराज. मराठवाडा आणि विदर्भ हे त्यांचं कार्यक्षेत्र राहिलं आणि मराठवाडा मुक्तीच्या काळात किंवा त्याच्याही आधी निजामाच्या विरुद्ध सशस्त्र बंड करून तो प्रदेश मुक्त करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांपैकी पाचलेगावकर महाराज असल्यामुळे निजामाच्या राज्यातून त्यांना हद्दपारीचे नोटीसी काढण्यात आल्या होत्या. एका बाजूला संन्यस्त वृत्तीनं जगणारा हा माणूस, दुसऱ्या बाजूला आध्यात्मिक अलौकिक अशी स्थिती प्राप्त केलेला हा माणूस आणि तिसऱ्या बाजूला समाजाबद्दल प्रचंड कळवळा असणारा असा हा आधुनिक समाज सुधारक, अशा पद्धतीने आपण संत पाचलेगावकर महाराजांची ओळख देऊ शकतो. नरसिंह कुलकर्णी उर्फ पाचलेगावकर महाराज यांचा परिचय देताना आपल्याला असं लक्षात घेतलं पाहिजे की आपण भक्त आणि परमेश्वर यांचं नातं किंवा त्यांच्यातला संबंध हा मागच्या अनेक भागातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की अनेक महापुरुषांनी मंदिर प्रवेशासाठी काम केलं, त्या देवाला आणि भक्ताला याच्यामध्ये असणारं अंतर दूर करण्याचा प्रयत्न केलं. पाचलेगावकर महाराजांनी सुद्धा हेच केलेलं आहे. पाचलेगावकर महाराजांनी संचारेश्वराचं मंदिर बांधलं, त्यांचं जे महादेव होता प्रिय आराध्य दैवत, त्याचं मंदिर बांधलं आणि ते मंदिर बांधल्यानंतर सर्वांना म्हणजे अक्षी विविध जाती जमातीच्या लोकांना सुद्धा त्या मंदिरात प्रवेश मिळेल अशी व्यवस्था लावून दिली. ती लावून देत असताना भाव हाच आहे की आपण सगळे एक आहोत, आपल्या सगळ्यांचा पिता एक आहे, आपण सगळे एकाच तत्वाचे पुतळे आहोत, असा जेव्हा भाव प्रकट होतो तेव्हा मग मानवनिर्मित कुठल्याही भेदांच्या पलीकडे जाऊन आपण व्यवहार केला पाहिजे, कृती केली पाहिजे, याची प्रेरणा आपोआपच जागते. आणि ही प्रेरणा पाचलेगावकर महाराजांच्या चरित्रातून आपल्याला पाहायला मिळते. पाचलेगावकर महाराजांनी आध्यात्मिक दीक्षा, आध्यात्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक सोहळे खूप केले, सप्ताह केले, पण त्याचबरोबर त्यांनी श्रम सप्ताह सुद्धा केला. ग्रामीण भागातले रस्ते बांधून देणे, तलाव खोदून देणे आणि त्याच्यासाठी आपल्या भक्तांना त्यात सहभागी करून घेणे, भक्तांच्या मदतीनं हे सगळं काम, समाजसेवेचं काम त्यांनी करून घेतलेलं होतं. आणि त्यामुळं एका बाजूला अध्यात्म, एका बाजूला जनजागृती, एका बाजूला सामाजिक विकास अशा तिन्ही चारी गोष्टींवर काम करणारे हे पाचलेगावकर महाराज जेव्हा सामाजिक समतेचा विचार आपण करतो तेव्हा पतित पावन मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेस ते सावरकरांच्या सोबत होते. सावरकरांच्या या कृतीचं त्यांनी समर्थन केलं होतं आणि तीच कृती, तोच व्यवहार सर्व जगात, सर्व जगासमोर यावा याच्यासाठी काम करण्यासाठी ते पूर्ण देशभर संचार करत होते. पाचलेगावकर महाराजांनी व्याख्यानं दिली, प्रवचनं दिली, प्राचीन तत्वज्ञानाला आधुनिक परिप्रेक्ष्यात समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे व्यक्ती ते समष्टी हा विकासाचा जो क्रम आपला म्हणतो तो सुद्धा त्यांनी आपल्या प्रवचनातून, आपल्या तत्वज्ञानातून मांडलेला आहे. आणि तो मांडत असताना ज्या समाजात हे तत्वज्ञान मांडायचं आहे त्या समाजाला केवळ तत्वज्ञान देऊन चालणार नाही, तर त्याच्या व्यवहारात, त्याच्या कृतीमध्ये बदल केला पाहिजे आणि तो व्यवहार बदलण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे या भूमिकेतून पाचलेगावकर महाराजांनी काम केलेलं आहे. महाराजांनी अनेक मंदिरं बांधली, मठ बांधले, आपल्या शिष्यांना किंवा अनुयायांना समाजसेवेची दीक्षा दिली. त्याचबरोबर जीवहत्या करू नका असा संदेश देणारे सर्पमित्र, त्यांच्या आसपास नेहमी साप असत, त्यांच्या गळ्यात झोळीत साप असत आणि ते जिथे जिथे प्रवासाला जात तिथे ते साप त्यांच्यासोबत असत. संचारेश्वर या नावाने सुद्धा त्यांना मराठवाडा विदर्भामध्ये ओळखलं जातं. मुक्तिदल नावाचं त्यांनी एक संघटन उभं केलं होतं आणि त्याच्यातून भारताला स्वतंत्र करण्यासाठीचे प्रयत्नही केले होते. पुढच्या काळात हे त्यांचं मुक्तिदल त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये विलीन केलं आणि संघ जो राष्ट्रभक्तीचा, समाजसेवेचा काम करतो आहे त्या कामात तेही सम्मिलित झाले. अशा पाचलेगावकर महाराजांचं स्मरण आज आपण या निमित्तानं करूया आणि त्यांनी दिलेल्या मार्गाने आपली वारी पुढे घेऊन जाऊया. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.